मला परवा उद्धव साहेबांनी मी पण चर्चा करत होतो Worli तल्या काही काही लोकांबद्दल, तेव्हा सर्वात पहिलं काही नाव आलं असेल तर सत्यमजीतचं होतं. कारण अशा कठीण काळात ही लोकं राहणं हे खरं आपलं एक वैभव असतं आणि एक वेगळी एक एक वेगळं नातं असतं. अर्थात माझ्यापेक्षा आठवणी तुमच्याकडे जास्ती असतील, माझा तसं जे काही संबंध आहे गेल्या चार पाच वर्षातला आहे, तरी देखील मला एवढ्या आठवणी मनात येतात की नेमके काय बोलायचं, किती बोलायचं हे कळत नाही. तुम्ही अनेक लोक असे आहात जे त्यांच्यासोबत अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं असेल, तुमच्या देखील त्या मनात आठवणी असतील. पण एक आहे की इथून पुढे जात असताना ताई, मी तुम्हाला एवढंच राजकीय शब्द वगैरे आश्वासन वगैरे वापरणार नाही, तुम्हाला प्रॉमिस देतो, तुम्हाला शब्द देतो की तुम्ही Shivsena परिवारात आणि आमच्या परिवारात आहात आणि तसंच तुम्हाला याच कुटुंबात तेवढाच मान सन्मान प्रेम दिलं जाईल, हे मी तुम्हाला आज वचन द्यायला आलेलो आहे. तुमच्या सोबत आम्ही खंबीरपणे उभं राहू कुठेही. अर्थात जे काही काही एक वेगळं हे असतं ते भरून काढू शकत नाही, पण आम्ही जेवढं काही तुमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करू, कुटुंब म्हणून राहूच. आणि इथून जिथेही सत्यमजी असतील त्यांना एक अभिमान वाटेल आणि बरंही वाटेल की नाही, अनिताजी लढत आहेत आणि त्यांच्यासोबत संपूर्ण Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार हा उभा आहे. मी एवढंच तुम्हाला सांगायला आलोय. आणि ताई, आम्ही तुमच्यासोबत होतो, आहोत आणि नेहमी राहणार, एवढंच तुम्हाला आमच्या कुटुंबातर्फे आणि सगळ्या आपल्या कुटुंबातर्फे नक्कीच आश्वासित करतो. धन्यवाद.